नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. महायुतीत आमच्यावर अन्याय झालेला नाही, शिवसेना नेते रामदासभाई कदम. बाबाजीराव जाधवांच्या तोंडात साखरपडो, रामदासभाई कदम. तटकरेंना दापोलीमधून सर्वाधिक मताधिक्य देणार आमदार योगेश दादा कदम. उबाठा गटाच्या युवती सेना तालुका संघटिका मनीषा कानडे यांचा शिवसेनेत प्रवेश. सहजीवन प्रायमरी विभागात ज्ञानेश्वर म्हात्रे यांची सदिच्छा भेट. सविस्तर वृत्त. महायुतीमध्ये शिवसेनेवर कोणत्याही प्रकारचा अन्याय झालेला नसून तेरा जागा असताना देखील आम्हाला पंधरा ते सोळा जागा मिळत आहेत, त्याबाबत आपण समाधानी असल्याचं मत शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी व्यक्त केलंय. ते खेड शहर शिवसेना कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. कोकणात महायुतीमध्ये शिवसेनेला एकही जागा न मिळाल्याबद्दल विचारलं असता शिवसेना नेते रामदास कदम यांनी महायुतीला जागा मिळाली नाही याची खंत व्यक्त करत पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवणं हा मुख्य उद्देश असून त्यासाठी महायुतीतील सर्व घटक काम करणार असल्याचं सांगितलं. तसेच महायुतीत शिवसेनेवर अन्याय झाला नसून तेरा खासदार असताना देखील पंधरा ते सोळा जागा महायुतीत शिवसेनेला मिळाल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. लोकसभेला निर्माण झालेली शिवसेनेची पोकळी आम्ही विधानसभेला भरून काढू असंही त्यांनी स्पष्ट केलं. आता दुधाची तहान ताकावर भागवत असलो तरी त्याची भरपाई विधानसभेत करून संपूर्ण कोकणावर शिवसेनेचा भगवा फडकवू असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. नेमकं काय म्हणाले आहेत ते या पत्रकार परिषदेत पाहूया संपूर्ण व्हिडिओ.
की रायगड इथे सिटिंग खासदार राष्ट्रवादीचे असल्यामुळं ती जागा राष्ट्रवादीला दिली गेली आणि खरं तर रत्नागिरीची आम्हाला अपेक्षा होती, पण दुर्दैवानं रत्नागिरी आम्हाला मिळालं नाही, त्याबद्दल कुठलंही दुःख नाही.
जो उमेदवार पक्षाने दिलेला आहे, युतीने दिलेला आहे, आमच्या डोळ्यासमोर फक्त नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा देशाचं पंतप्रधान म्हणून म्हणून पाहायचं आहे आणि म्हणून त्यांचे हात बळकट करण्यासाठी, सबंध देशाचं उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी जो उमेदवार दिला आहे तो निश्चितपणे निवडून निवडून येण्याचं काम कोकणवासियांनी केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे.
कुठे नाराजीचा सूर दिसून येतोय. काल सुद्धा युवा सेना प्रमुख जे होते त्यांनी सुद्धा राजीनामा दिलेला. राजीनाम्याचे सत्र सुरू झालेले रत्नागिरीमध्ये. कुठे नाराजीचा.
नाही, सत्र बित्र काय चालू होणार नाही, बिलकुल नाही. इथं जो उमेदवार युतीने दिलेला आहे आम्हाला देखील शिवसेनेला सन्मानजनक जागा मिळत आहेत. आमचे तेरा सिटिंग खासदार असताना देखील पंधरा ते सोळा जागा आम्हाला मिळत आहेत, एकनाथजी शिंदे मिळत आहेत. कुठेही आमच्यावरती अन्याय झालेला नाही.
मनसे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांना भविष्यात विधानसभेची उमेदवारी मिळेल असं मत राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष बाबाजीराव जाधव यांनी व्यक्त केलं होतं. यावर शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी त्यांच्या तोंडात साखर पडो असं मिश्किल वक्तव्य केलं. खेड शहरातील शिवसेना कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलताना शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष बाबाजीराव जाधव यांचं काय चाललं आहे ते समजत नाही असं सांगत त्यांच्या मनात एक तोंडात एक असं आहे. याबद्दल त्यांनी अभिनंदन करत ते उमेदवार म्हणाले आमदार नाही असा मिश्किल टोमणाही मारला. राज ठाकरे यांनी विधानसभेला महायुती केली नाही तर ते त्यांच्या पक्षाचा उमेदवार उभा करू शकतात, ते काही चुकीचं बोलले नाहीत असंही स्पष्ट केलं.
झालं असेल त्या मिटिंगमध्ये मी नव्हतो, मी कसं सांगू शकेन?
बरं स्था
पण जो उमेदवार दिलाय त्याचं उदय सामंत देखील काम करतील असा पूर्ण विश्वास माझ्या मनामध्ये आहे.
बरं स्थानिक स्तरावरती मनसेची नाराजी ही स्पष्टपणे बोलून दाखवण्यात आलेली आहे. अ, या बाबतीत महायुतीमध्ये अजूनही
मी आज आजची पत्रकार गोष्ट घेतले त्याचा मुख्य उद्देश तोच आहे. माझ्याकडे मी सगळे या फाईल आणल्या आणि याच्यामध्ये वैभव खेडेकर इथले जे नगराध्यक्ष होते त्यांची अनेक प्रकरणं मी बाहेर काढली. हे सगळी प्रकरणं मी मुद्दा मांडले तिथे. जो चार पाच गुन्हे दाखल झाले त्यांच्यावरती, आणखी सात आठ गुन्हे दाखल व्हायचे बाकी आहेत. फक्त राजसाहेब ठाकरेंनी मला फोन केला, रामदासजी थांबू आता बस झालं, आपलाच आहे तो, म्हणून मी थांबवलं. वैभव खेडेकर यांनी माझ्या मुलाच्या विरोधामध्ये एक एकोणीसला राष्ट्रवादीसोबत उघडपणे प्रचार केला. कुठलीही मनसेची आणि राष्ट्रवादी युती नसताना युती नसताना मागच्या पाच सहा वर्षामध्ये माझ्या विरोधामध्ये पत्रकार परिषद घेणं, कुठल्या तरी क्लिप काढणं, मग ते पत्रकार परिषदेमध्ये घेऊन दाखवणं, मग ते अनिल परबला सोबत घेणं. आता अनिल परबची आणि राज ठाकरेची तर युती नाही ना, नाही ना. मग तरी देखील संजय कदम, अनिल परब, वैभव खेडेकर हे अनेक वेळेला एकत्र दिसतात आपल्याला. उद्देश फक्त एवढाच की रामदास कदमांना त्यांच्या मुलाला खेडमधून संपवणं. माझ्या मुळावर जर उठला असेल तर तुला मी सोडेन का? मनसे म्हणून नाही, कारण राज ठाकरेने वैभव खेडेकरला घेऊन जाणार रामदास कदमच आहे. मीच त्याला जिल्हा प्रमुख केला होता. आणि म्हणून सगळी प्रकरण आपण तपासून घ्या, सगळी मी आणले तिथं.
रायगड लोकसभा मतदारसंघातून सुनील तटकरे यांनी काल उमेदवारी अर्ज भरला असून त्यांना दापोली विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक मताधिक्य देणार असल्याचं आमदार योगेशदादा कदम यांनी जाहीर केलं. खेड शहर शिवसेना कार्यालय येथे आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी त्यांनी महायुतीची वज्रमूठ भक्कम झाली असून ती कोणीही तोडू शकत नाही. येणाऱ्या सर्व निवडणुका या महायुती म्हणूनच लढू असं सांगत सर्व घटक पक्षांशी चांगला समन्वय असून ते कोणीही भेदू शकत नाही. तटकरे यांचा अर्ज दाखल करताना मनसेचे नेते देखील उपस्थित असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. तसेच शिवसैनिक म्हणून सिंधुदुर्गची जागा शिवसेनेला मिळावी अशी अपेक्षा होती असंही त्यांनी सांगितलं. नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
दादा, ओव्हरऑल महायुतीची निवडणूक सुरू झालेली आहे. आपण जर बघतो त्या ठिकाणी सुनील तटकरे यांना एकंदरीत विरोध सुद्धा दिसून येतोय काही ठिकाणी, काही ठिकाणी विरोध पण नाही. आपण जर पाहिलं दापोलीमध्ये असो, राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, कुठे साथ मग एकत्र दिसून येत नाही, असं का?
नाही, कालच महायुती म्हणून सन्माननीय तटकरे साहेबांचा हा फॉर्म भरला गेला आणि विराट सभेचं आयोजन करून एक चांगला शुभारंभ प्रचाराचा काल अलिबाग येथे पार पडला. आणि मी आवर्जून सांगेन, दापोली, खेड, मंडणगड या तिन्ही तालुक्यामधील महायुतीचे सर्व घटक पक्ष आम्ही एकत्र मिळून आमच्या प्रत्येक जिल्हा परिषद गटवार बैठका देखील पूर्ण झालेल्या आहेत. येत्या काही दिवसामध्ये आमचे जिल्हा परिषद गटवार आमचे मेळावे देखील होणार आहेत. आणि युती म्हणूनच राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, भाजपा असेल, आरपीआय असेल, आम्ही सर्व पक्ष एकत्र मिळून प्रत्येक गावामध्ये आमच्या गावभेटी देखील सुरू झालेल्या आहेत. पुढच्या पंधरा दिवसाच्या आतमध्ये प्रत्येक वाडीपर्यंत महायुतीच्या मार्फत आम्ही सर्व पोहोचणार आहोत. आणि महायुतीचा प्रचार करत असताना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना पुन्हा पंतप्रधान करायचं आहे ह्यासाठीचं आव्हान आम्ही जनतेला केल्याच्या नंतर जो प्रतिसाद मिळतोय तो अतिशय उल्लेखनीय आहे. किंबहुना दापोली मतदारसंघामध्ये येणाऱ्या निवडणुकीचा ज्यावेळेला निकाल लागेल त्यावेळेला संबंध रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वात जास्त मताधिक्य हे दापोली मतदारसंघामध्ये असेल. इतकं चांगलं वातावरण हे आज आम्हाला पाहायला मिळते आणि महायुती म्हणून आमची मूठ आता मजबूत झालेली आहे आणि म्हणून आता ही मूठ कोणीही उघडू शकणार नाही, तोडू शकणार नाही. आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या सगळ्या निवडणुका ह्या आम्ही महायुतीतून लढत असताना एक चांगली मोठी ताकद ही आमची कोकणामध्ये आज.
खेड येथील उबाठा गटाच्या युवती सेना तालुका संघटिका सौ मनीषा मानस कानडे आणि मानस कानडे यांनी शिवसेना नेते रामदासभाई कदम आणि आमदार योगेशदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी त्यांचं शिवसेनेत स्वागत करण्यात आलं. त्याचप्रमाणे खेड तालुक्यातील धवडे, भेलसई, गजमलवाडी, महाडिकवाडी आणि कुळवंडी तसेच दापोली तालुक्यातील शिरवणे गावातील असंख्य कार्यकर्त्यांनी उबाठा गटाला कंटाळून शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी शिरवणे गावचे सरपंच विनायक पाष्टे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डोळा म्हणजे आपल्या पाच ज्ञानेंद्रियांमधील अर्जुन. मग त्या अचूक नजरेला कमी होऊ देऊ नका. मग लवकरच इन्फिगोच्या सुप्रसिद्ध रेटिना डॉक्टरांना दाखवून आपल्या डोळ्यांची तपासणी करून घ्या. दिनांक चोवीस आणि पंचवीस एप्रिल गुलमोहर पार्क खेड, सव्वीस एप्रिल साई लॉजसमोर लांजा, सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस एप्रिल साळवी स्टॉप रत्नागिरी. अत्याधुनिक थ्री डी तंत्रज्ञानाच्या सहाय्याने रेटिना तज्ज्ञ डॉक्टर प्रसाद कामत डोळ्यांच्या पडद्याची तपासणी करणार आहेत. तरी खालील लक्षणे असल्यास लवकरच संधीचा लाभ घ्या. वय वर्ष चाळीस असल्यास, अचानक नजर कमी झाल्यास, डायबिटीज झाल्यास, डोळ्यांपुढे काळे ठिपके दिसल्यास, मायनस थ्रीपेक्षा जास्त नंबर असल्यास. तपासणीसाठी पूर्वनोंदणीसाठी संपर्क करा एक्क्याण्णव सदतीस पंधरा चोपन्न नव्वद आणि एक्क्याण्णव सदतीस पंधरा चोपन्न अठ्ठ्याऐंशी. इन्फिगो I care hospital, दृष्टी जपणारी माणसं.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. छप्पन्न एच डी अधिक दोनशे त्रेपन्न एच डी चॅनल्स आता फक्त तीन हजार तीनशे रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक टी व्ही आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज सहा महिने फक्त बाराशे पन्नास रुपये आणि बारा महिन्यासाठी फक्त चोवीसशे रुपये.
कोकण विभाग शिक्षक मतदारसंघाचे विद्यमान आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी खेड येथील श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज येथे सदिच्छा भेट दिली. प्रशालेचे चेअरमन राजेश बुटाला यांनी म्हात्रे साहेबांचं स्वागत केलं. त्यानंतर ज्ञानेश्वर म्हात्रे साहेबांनी शिक्षकांची मते आणि अडचणी जाणून घेण्यासाठी श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज खेडच्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासोबत शैक्षणिक बाबींविषयी चर्चा केली. तसेच यशाची पायरी चढणाऱ्या सहजीवन प्रायमरी स्कूलमध्ये सदिच्छा भेट दिली.
या कार्यक्रमास प्रशालेचे चेअरमन राजेश बुटाला, संचालक संजय बुटाला, शाळेचे मुख्याध्यापक भोळे सर, शाळेचे पर्यवेक्षक कांबळे सर तसेच शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. श्री मुरली मनोहर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित खेड या पतसंस्थेच्या गोरेगाव शाखा वास्तू नूतनीकरणाचा शुभारंभ गोरेगाव एस टी स्टँड समोर, तालुका माणगाव, जिल्हा रायगड या ठिकाणी रविवार दिनांक एकवीस एप्रिल रोजी सायंकाळी चार ते आठ या वेळेत करण्यात येणार असून त्यानिमित्त श्री सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी सदर कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याची विनंती अध्यक्ष संजय मोदी, उपाध्यक्ष प्रमोद गांधी, मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप मोदी आणि संचालक मंडळानं केली आहे. मुंबई येथे नुकतंच फिल्मफेअर मराठी पुरस्काराचं वितरण झालं असून यामध्ये खेड येथील फैसल महाडिक आणि इम्रान महाडिक या दोन भावांची आत्म पॅम्पलेट या चित्रपटाच्या उत्कृष्ट संकलन या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. यापूर्वी या जोडीनं फास्टर फेणे या चित्रपटासाठी पुरस्कार प्राप्त करून खेडच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला होता. सुप्रसिद्ध अभिनेत्री अमिता खोपकर यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यांच्या या यशाबद्दल त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. बँक ऑफ इंडिया पुरस्कृत स्टार स्वरोजगार प्रशिक्षण संस्थान रत्नागिरीतर्फे दिनांक आठ ते वीस मे दोन हजार चोवीस दरम्यान मोफत फळ प्रक्रिया प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं आहे. सदर प्रशिक्षणात आमरस, आंबावडी, आंबापोळी, तळलेले गरे, फणस सरबत, कोकम सरबत, आगळ, आवळा सरबत, कैरी फणं, लोणची आदी पदार्थ बनवण्यास शिकवणार आहेत. प्रशिक्षण मोफत असून चहा, नाश्ता, जेवण, राहण्याची मोफत सोय, तज्ज्ञ व्यक्तींचं मार्गदर्शन, उद्योजकता आणि व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण आणि शासनमान्य प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. नोंदणीसाठी Aadhaar card, ration card, PAN card, मतदान कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला यांच्या झेरॉक्स फोटो घेऊन इच्छुक उमेदवारांनी निसर्ग वसाहत, शांतीनगर, वक्रतुंड अपार्टमेंट जवळ, नाचणे, रत्नागिरी येथे संपर्क साधावा. अधिक माहितीसाठी नऊ आठ तीन चार शून्य पंधरा बावन्न दोन या क्रमांकावर संपर्क करावा. सोमवार दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी A I C P E yoga महाविद्यालय यांच्या वतीने खेड येथील ओम शांती हॉल, खेड येथे घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय योग स्पर्धेत रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या आठ विद्यार्थ्यांनी तीन सुवर्ण पदके, तीन रौप्य पदक, दोन कांस्य पदक आणि एक उत्तेजनार्थ पदक पटकावलं आहे. जिल्हास्तरीय योगा स्पर्धेत जवळपास दोनशे स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदवला होता. यामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या विद्यार्थ्यांनी आपल्या योग कौशल्याची कसब दाखवत छोटा गट आणि मोठा गट यामध्ये शाश्वत धुमाळ सुवर्णपदक, प्रांजल आंबेडे सुवर्णपदक, आयुष पाटील सुवर्णपदक, अनुष्का म्हातले रौप्य पदक, आरुषी मोरे रौप्य पदक, श्लोक दळवी रौप्य पदक, श्री दळवी कांस्य पदक तसेच विनीत गोरे या विद्यार्थ्यानं उत्तेजनार्थ पदक पटकावलं आहे. वरील विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशामुळे खेड शहर आणि प्रशालेमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. वरील सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना योगा प्रशिक्षक डॉक्टर गौरव आमरे, शीतल घाणेकर यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आता वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.